न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Arjun पुरस्कार दोन हजार बावीस प्राप्त जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता आर प्रज्ञानंद आणि अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त बुद्धिबळ स्पर्धेच्या ग्रँडमास्टर आर वैशाली यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेत नतमस्तक झाले. अर्जुन पुरस्कार दोन हजार बावीस प्राप्त जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता आर प्रज्ञानंद आणि अर्जुन पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त बुद्धिबळ स्पर्धेच्या ग्रँडमास्टर आर वैशाली यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके यांनी सत्कार केला. यावेळी संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, राजेंद्र पवार आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुंदबळे, shirdi.